नमस्कार मित्रांनो, बायको आज लय खुश झाले.
नमस्कार.
का बर खुश झाले बरं का बर का?
खुश बी हाय, जीव माझा रडकुंडी आलाय, का करायचंय?
आता माझी सासू आली आणि पूजाची आई आली. वळका
काय बसताय?
काय चाललंय मामी, बरं आहे का?
बरं आहे की.
लेकीला जरा सांगत जावा की मामी.
काय लेकीला सांगायचंय?
अहो तुमची लेक मला भाकर देत नाही,
हा, म्हणून तर वाळून बसून गेला आहे का नाही बस?
चांगलं चुंगलं खायला देत नाही. ही हॉटेलच जाऊन मासे खाती आणि मला घरी ठेवते. पटतंय का सांगा बरं? मला मासे सुद्धा आणत नाही येताना पिशवी भरून.
होय, तिथं पिशवी भराय काय मला हॉटेलला नाही म्हणत म्हणलं पाचशे रुपये लागते एका ताटाला, आणि तुम्हाला घेऊन यायचं म्हणजे हजार रुपये लागते.
मामी पाचशे रुपये जर कोंबडा आणलं तर घरभर जेवते का नाही सांगा बरं? तर ही काय करते, पाचशे रुपये काय जाणार पण हॉटेलात पाहिजे म्हणते. मग काय सांगायचं आहे, लय अवघड झाले माझ्या डोक्याला, लय टेन्शन आले बघा.
होय, टेन्शन आहे का मामीच्या पुढे इथं आता टेन्शन आले म्हणून सांगायचं आहे.
टेन्शन टक्कर झालाय जावायचा.
केस गेली टकाऱ्या टकल्या.
या मामी या.
मामी कटाळे का मामीला तर म्हणताय पाठपासून काम करते मामी. पिठ मळले.
आम्ही झोपलोय बा, आम्ही झोपलोय पाठपासून.
मॅच केलं नाही मित्रांनो काम. काय करावं लागतंय घरचं म्हणल्यावर.
अगं तुझी बहीण आली नाही पण तू म्हणली, मी म्हणलं होतं बहीण तुझी येत नसती.
बहीण नाही आली. बहीण बहिणीच पोरगी आली की पण
पोरगी आली की पण बहीण येत नसती तुला म्हणलं होतं मी.
बारकं लेकरू आहे अजून पाच सात महिन्याचं.
बारकं पोरगा आहे, आजारी आहे तिचं लेकरू. म्हणून नाही आली ती, नाही तर यायची होती की.
दवाखान्यात नेलतं का?
मग काय दवाखाना किती केला की त्याला नाही नाही.
लहान लेकरं आजारी लय पडते हो. हे आता ही पु ही पोरगी आता आजारी पडत नाही रे, पण बारकी पोरं लय आजारी पडती.
हम्म किती दवाखाना केला. हा,
हम्म.
आम
नाही तर यायचं होतं तिला, म्हणून होतं की यायचं तिचं, म्हणून त्याच्यासाठी आली नाही ती, पोरगा आजार आहे म्हणून.
आताच गेलेत पैसे, अजून डबल कुठं घालवते.
मग काय ते मुलकाचे पैसे गेले तर आताच. कसली सबसिडी भेटली, सब सबसिडी भेटली म्हणून त्याच्या मेळ लागलं, नाही तर ते जात ते नाही भेटत असलं निम्म्या.
जाव लागली आमची शिकायला, आजारी पडली एकदा.
दवाखाना असतो ती कशाला फुलं पाच लाखापर्यंतचा दवाखाना मोफत असतोय.
हम्म.
आम्हाला बी ती काढायचं आहे पण गेलं नाही कोण.
कोण पडायचंय पाच लाखापत्र आजारी?
अरे रेनो, इकडे
ये रेणू, ये.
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 पापडी देती खायला. हा.
पापडी खा, भजी खा, ये.
ये चल.
योग देते.
हा,
कसे रेणू? हो का रेणू आहे बघा.
माझ्या बहिणीच पोरगी.
हो का पूजाच्या बहिणीची पोरगी आहे बघा, कशी दिसते सांगा कमेंट मध्ये. खा रेणू, खा पापड खा.
किती आश्चर्य आई बाला सोडून राहिले.
मग
मागे लागली नको म्हणत होती किती.
नाही कठीण आहे पण, पण कठीण आहे बघा, कठीण आहे.
खेळतोय आल्यापासून आणू जाऊ.
हे आमचं बघा कसं आहे जामान, कसं आहे आमचं हे जामान. फिरतो गरा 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 गरा.
आणू
पण हिच्या मम्मीचा फोन आलता की रेणूकडे फोन द्या म्हणून.
तिला नाही, तिला आता करमत असेल पोरगी ठेवून.
हम्म.
हा, लय तोंड एवढंस केलं.
लय तोंड एवढंच करतं बाई.
सांगा की तिच्या आईला फोन करून, चांगली राहते, खेळते लेकरात नाही.
अगं हिडिओ बघ बघ सोना, तुझी पोरगी तुला बघायला मिळेल कशी खेळते कशी खाते ती. व्हिडिओ बघ म्हणा मग, बघ म्हणा मग.
माठ.
आणू मगा हाताला धरून चल इकडं चल तिकडं, तिला खाली उतरताना सकट हाताला धरून उतरवते.
नाही, आणू मोठी आहे.
एवढी आमची आणू मोठी झाली या.
हा, आणू मोठी आहे, ती बारकी आहे.
हम्म.
तिला शिकवते आणू, पण तिला सवय आहे ना तिच्या घरची.
उठ आता, जा बाहेर खेळायला.
तिच्या बी घरी अशाच पायऱ्या आहेत, एक दोन असते आपल्या ज्यादा एक तेवढी. तिच्यात बी घर असलं जाईल.
हम्म, असलंच घर आहे.
पडची रेणू, पडची, नीट धर गाडी.
आल्यापासून गाडी खेळतोय.
तिला गाडीचा लय नाद आहे, कसली खेळती गाडी, उशी सुद्धा नाही, इथून तिथून चालत आलं.
अहो आमच्या आईच्या घरापासून पाक त्या एस टी स्टँड पर्यंत मला चालणं होत नाही मित्रांनो आता, तर एवढीशी पोरगी चालत आली आहे. काय सांगू, मी गेली की डायरेक्ट भावाला फोन लावते, मग भाऊ येतो न्यायला. सोडायला बी कोण ती नसला तर मग कोणतरी असं नेते नाही, एखादी चालत बी येते. शक्यतो कुठं लय जाते माहेराला, लावाय नका नवऱ्यानं मला.
तरी एक एक किलोमीटर असेल,
आवलं या एक नाही, तुम्ही बघितलं
एवढं लय नाही.
नाही, दोन तीन किलोमीटर आहे की टेंभुर्णी
नाही.
आगीत न दाजीच्या घरा एवढा असेल.
रानात टँडवर नाही.
होय दाजीच्या घरापर्यंत आहे वी.
नाही ना, आणि टँड चालत आली पोरगी सकाळी.
स्टँड लांब आहे या. चौक मध्ये बायपास म्हणतोय.
बायपास ला, बायपास बी गावापर्यंत येतोय.
ऐ, टँड पस्त चालत आली की पोरगी सकाळी.
हा बायपास गावापर्यंत येतोय. आणि तिथनं बायपास गावापासून बी डबरीनच आहे.
मग काय लांब आहे की टँड.
पण पहिली माणसं बाजारला येत ना बारा बारा किलोमीटर चालत जात होती, पुन्हा बाजार घेऊन डोक्यावर येत होती.
आटपाडी
आता तेवढं तर नाही ना.
पहिला जमाना चांगला आहे. आला फोन, आला फोन.
कुणाचा?
सोनीला जाई बोलवा.
हॅलो.
ए रेनू बोल बोल बोल.
रेणू बोल, त्याला येणं काढला कशा रेणूचा बोल. पप्पा नाही मम्मी बोल.
मी इकडे.
रेनू आहे म्हणते, मी रेनू आहे म्हणते.
मी घरी आहे म्हणते.
मी घरी आहे म्हणते.
ये रेणू.
हं. बघा गेली बघा, फोन घेतला गेली बाहेर बघा.
मी जेवली म्हणाव.
फोनवर बोलते जादा ती आता.
मग
व्हिडिओ चालू आहे.
आमच्या मोनाला बोला येत नाही,
मग बापू बोलतोय.
हम्म.
आता बोलतोय.
बापू बोलतो, बापू बी आजीला बोलत नाही. आजीला आबा कुठे गेलं, आबाचा आवाज आला तर फोन हातात घेणार, नाहीतर बोलतच नाही. काय करायचं?
आमच्या अनुभव बोलतील आता.
आणू काय सगळ्यांना याद लागते.
बापू कुठे गेलाय?
झोपला.
झोपला का? लवकर झोपला आज बापू.
कटाळा का नाही करायचं, सकाळचा उठतो या लवकर. गंटू पोराला बोलते पिलू बाळा म्हणते.
पोराला बोलते का? पोर
तुला काय सांगावं लागत नाही लय.
हो फोन
आजारी पडलं तर सोनी म्हणली, म्हणती बाळा तू आजारी पडला, तू लय रडू नको, आजारी पडतोय.
लय बोलते.
आमची पण ती अनु काय करते, चोरल्या माणसाने शिकवती. मला म्हणती मको पाहिजे झालाय.
आता ह्यांनी बारकाईला म्हणल्यावर शिकवणार.
करमतय मामी
करमतंय की नाही करणार काय झालं, मामी काय नवीन आली होय. सारखीच येते नेहमी कवा.
नव, पण घर बी झालं का टॉपमध्ये?
मग चांगलं झालंय आहे पायाला पत्र बी कसं.
हाय पाय झालं टाप मध्ये झालंय, टाप मध्ये.
काय मग पूजा, अगं आईला काय दिलं ना चहा ही करून?
कुठं काय
तू एक चहा पित नाही म्हणजे आईला तर चहा दिला का नाही?
चहा चहा नाही पेचा का तुला आता दहा वाजता सकाळी
नाही मला आता.
जेवण केलंय.
आमच्यात कोण चहा पित नाही, मग पाहू माणसाला चहा केला नाही.
केलता की पण म्हणे आले आले च्या.
केलता.
आले आले. मग
काय मग पूजा?
काय नाही बाया, बसू द्या सुखासुखी मला.
अगं आता आई आली आहे, आईला काय तर चांगलं चुंगलं घाल की.
आता पोळ्या घातल्या, काय घालायचं? उद्या सोमवार आहे, काय करता येत नाही.
सोमवार आहे का उद्या?
होय होय,
अवघड आहे लागा.
अवघड म्हणजे साधा.
मामी आता दोन तीन दिवस तुम्ही जाऊ नका.
हम्म.
<laughs>
आता मामी काय महिनाभर जात नाही बघा आता रत्न.
वय वय राव लय भारी झालं.